नागपूरच्या डीएपीच्या मुली मुलीच म्हणायच्या.
Okay, ready.
Thank you.
आज आम्ही व्ही सीच्या पार्टी केली. जेवण अतिशय स्वादप्रमाणे स्वादिष्ट होतं आणि खूप काही वेगळे पदार्थ खायला मिळाले. खूप छान वाटलं. स्वादला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
किती मार्क देणार?
अभिनंदन.
शंभर पैकी किती मार्क देणार?
शंभरपैकी अठ्ठ्याण्णव.
जर हे हाच स्वयंपाक सुनबाईंनी केला असता तर किती दिले असते?
स्वयंपाक केला असता तर तेवढेच पडले असते.
धन्यवाद. आपलं नाव?
मी विद्या कुलकर्णी.
ठीक.
छान होतं.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
जवळजवळ आठ दहा वर्षापासून येतोय आम्ही.
एकटे येता, फॅमिली सोबत कसं?
नाही नाही, फॅमिली सोबत येतो किंवा आमची एक मैत्रीण आहे, अं, त्यांचे त्यांचे खूप संबंध आहेत. ते गुरु भगिनी म्हणून आहेत, बल्ला मॅडम म्हणून, त्यांचे सगळे कार्यक्रम वगैरे इथेच झाले, त्याच्यामुळे आम्ही तेव्हापासूनच येतो, बरेचदा आलेलो आहे.
एवढे सगळे पदार्थ घरी करू शकत नाही आणि एकेच दिवशी एवढे सगळे सुंदर का उदाहरणार्थ ढोकळा म्हणा किंवा ते अं, दुसरे गोड प- आमरस म्हणा, प्रत्येक पदार्थ फ्रूट सॅलड म्हणा, एके दिवशी शक्य होत नाही, पण एक मालपोहा असे वेगळ्या व्हरायटीज आम्हाला एकेच दिवशी खायला मिळतात आणि अतिशय सुंदर सर्व्हिस आहे.
मालपुवा, फ्रूट सॅलड.
आपण आता मालपोह्याचा उल्लेख केला. मालपोहा हा विशेषतः मराठवाड्याची डिश नाही, ही कोकणाची डिश आहे.
नाही,
अगदी बरोबर.
काय वाटलं मालपोहा खाऊन?
मालपोहा खाऊन असं वाटलं की व- वेगळं वैशिष्ट्य असं काहीतरी आहे की जे आपण घरी कधीच करत नाही आणि महाराष्ट्रात घरात घरोघरी केलं जात नाही. तर हा वेगळा पदार्थ आम्हाला खायला इथे चाखायला मिळाला. आणि मेन म्हणजे इथले विशेषतः कढी, त्याच्यानंतर फ्रूट सॅलेड आणि आज खाल्लेला आमरस अप्रतिम आहे.
चवही छान होती त्याची.
मालपोहा याच्या पहिले आपण कधी खाल्ला?
मी जेव्हा स्वादला येते तेव्हाच मालपोहा खाते, अदरवाईज दुसऱ्या हॉटेलमध्ये मालपोहा बघायला मिळत नाही.
तर स्वाद परिवाराला हार्दिक शुभेच्छा त्यांच्या ॲनिव्हर्सरीसाठी.
शुभेच्छा.
आणि जेवण अतिशय उत्तम होतं. आमरसाचं जेवण प्र या सीझनमध्ये पहिल्यांदाच आम्ही जेवलो, ते अतिशय छान वाटलं. आणि त्यांची उत्तम मॅनेजमेंट होती, सर्व्हिस अतिशय छान होती, सगळे पदार्थ मस्त होते. आणि आम्हाला पुन्हा येण्यासाठी त्यांनी आता प्रवृत्त केलेलं आहे या निमित्ताने की पुन्हा या तुम्ही म्हणून.
आणि कॉम्प्लिमेंटरी म्हणून
जागतिक महिला दिवस आलेलाच आहे, त्याच्यामुळे
माझं नाव अनघा कुलकर्णी.
किती वर्ष
आम्ही औरंगाबादचेच आहे. आमचा बी सी ग्रुप आहे, पोस्टाचे पोस्ट डिपार्टमेंट आहे.
पोस्ट ऑफिसमध्ये आम्ही सगळे रिटायर्ड आहे.
आम्ही सगळ्या पेन्शनर आहे सगळ्या. आणि आम्ही असं महिन्यातनं एकदा जमतो म्हणून आम्ही स्वादमध्ये आलो आणि त्याचा स्वाद उत्तम होता.
नाही ना.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
महिला दिवस आहे ना, त्या दिवशी आम्ही
किती वर्षापासून येत आहे?
आम्ही आता गेले सात आठ वर्षापासून सतत येतोय.
जागतिक महिला दिवस जवळच आलेला आहे, तर आम्ही त्यानिमित्ताने आठ मार्चला आम्ही इथे सगळ्याजणी परत येणार आहोत स्वाद घ्यायला.
आता ही दुसरी ट्रिप आहे. आमची जानेवारीत आलो होतो, आता पुन्हा आलो.
मी परवाच आले होते मंगळवारी, पुन्हा आज आले.
स्वाद घ्यायला आम्ही सगळ्याजणी.